आपणा सर्वांना आपणा सर्वांना ह्याची कल्पना आहे की आजची प्रेस कॉन्फरन्स ही कशासाठी बोलवण्यात आली आहे. आयुष कोमकर मर्डर केसमध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन ह्यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आर सुद्धा घेण्यात आला होता. त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. ह्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता. ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे, रेकी करणे, टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता. असे हे चार आरोपी आपण अरेस्ट केले आहेत. त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर ह्यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतलाय आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे.
सर, या सगळ्या प्रकरणात
नाही, माझं एवढंच निवेदन होतं, झालं.
सर, या सगळ्या आरोपींना काल रात्री कसं ट्रॅप केले, कुठून नेमकं अटक केले? एकाच ठिकाणाहून हे सगळे सहाच्या सहा रात्रीचे आरोपी सापडले.
नाही, मी जसं काल काही पत्रकार बंधूंसोबत बोलत होतो की आमच्या दोन टीम्स काम करत होत्या. एक टीम लोकल स्तरावर काम करत होती पुण्यामध्ये आणि एक पुण्याच्या बाहेर ही काम करत होती. सो पुण्यातली जी टीम काम करत होती त्यांनी अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू ह्यांना अरेस्ट केलेली आहे आणि बंडू आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर ह्यांना बुलढाणा जिल्ह्यातनं आम्ही अटक करून इथे आणलेलं आहे.
आणि अमन अमनला कसं अटक केलं?
ती पहिली चार नावं सांगा ना पहिली चार नावं सांगा ना, यश पाटील बरोबर.
यश सिद्धेश्वर पाटील, अमित प्रकाश पाटोळे, अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे चार लोक हा हा गुन्हा एक्झिक्यूट करण्यामध्ये यांनी एक प्रॉमिनंट रोल असा अदा केलेला आहे.
तर अमन पठाणला कुठून अटक केलं? अमन पठाण आणि मेरगुला. अमन पठाण आणि मेरगु या दोघांना कुठून अटक?
त्यांना पुण्यातनंच अटक अटक केलेला आहे.
आणि बंडू आंदेकर आणि
त्यांना बुलढाणा जिल्ह्यातनं अटक केलेला आहे.
फायरिंग कोणी केली?
फायरिंगमध्ये जे आहे ते अमन युसुफ पठाण आणि यश सिद्धेश्वर पाटील ह्या दोघांचाच रोल होता आणि त्यांना लॉजिस्टिक्स पुरवणे, मदत करणे याच्यामध्ये अमित प्रकाश पाटोळे आणि सुजल मेरगू ह्यांचा रोल होता.
सर, ही गोळ्या कशा झाल्या? म्हणजे ऑलरेडी त्या पार्किंग मध्ये थांबले होते का याच्या पाठीमागे आले, त्यांचा पाठलाग केला?
नाही, आता हे सगळं तपासाचा भाग आहे. तो तपासाअंतीच तो पूर्ण क्राईम सीन रिक्रिएट केल्यानंतरच आम्ही त्यामध्ये सांगू शकू की नेमका हा क्राईम कसा एक्झिक्यूट झालेला आहे.
तर या सगळ्या घटनेला गँगवार म्हणायचं का?
नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की एका गुन्हेगाराच्या घरामध्ये त्याच्या नातवाचा खून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये तो गुन्हेगारच मुख्य आरोपी आहे. सो ह्याला गँगवॉर म्हणणं फारसं संयुक्तिक होणार नाही. आपण जर याच्याकडे बघितलं आणि अनेक मीडियामध्ये पण ते प्रसारमाध्यमांमध्ये ते छापून आलं आहे की हा त्यांच्या घरातलाच काहीतरी गृहकलश आहे आणि त्याच्यातनंच हा सगळा प्रकार हा घडताना दिसून येतोय.
पण सर, सर जो ट्रॅप झाला ते पण हेच आरोपी होते.
त्या महिला आरोपींचा काय रोल आहे सर? त्या महिला आरोपींचा काय रोल आहे?
सर सर याच्यामध्ये सर सर याच्यामध्ये
एक एक minute Mickey Mickey let let me answer Mickey.
Ji sir.
सोमनाथच्या मुलाला जर मारलं असतं तर गँगवार झाला असता का?
हे ह्या अशा स्पेक्युलेटिव्ह प्रश्नांना मी उत्तर देऊ शकणार नाही.
तर महिला महिला आरोपींचा झगडा.
महिला आरोपींचं नाव हे फिर्यादीमध्ये नमूद आहे आणि आता त्यांना जे आहे ते चौकशी अंतीच त्यांचा काय रोल होता हे निष्पन्न करायला लागेल.
सर, धनकवडीच्या धनकवडीच्या ट्रॅपमध्ये आरोपींनी नावं सांगितली होती, त्यातले दोन जण आता तुम्ही अरेस्ट केले. त्याच वेळेस जर त्यांना लोके लोकेशन शोधून जर अरेस्ट केला असता तर हा
परत परत ह्या जर तरला जर तरला माझ्याकडे काही उत्तर नाही आहे.
त्यांना ताब्यात का नाही घेतलं त्यावेळेस?
आम्ही आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नच करत होतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो पहिला अटेम्प्ट आहे तो सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या कुटुंबियांवर होण्याचा जो प्रयत्न होता तो भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांच यांनी फार चांगल्या पद्धतीने तो फेल केला होता. कदाचित त्याच्या डेस्परेशनमध्येच असा प्रकार हा घडला असावा.
त्या दिवशी टार्गेट कोण होतं सर? त्या दिवशी एकतीस तारखेला.
पहिल्या दिवशी हे आता ऑलरेडी हे पब्लिक डोमेनमध्ये ही माहिती आहे की एकतीस तारखेला पहिल्या दिवशी सोमनाथ गायकवाडच्या कुटुंबियांना टार्गेट करण्याचा प्रयत्न होता.
आयुषची रेकी कधी झाली सर? आयुषची आयुषची रेकी कधी झाली?
तो सगळ्या सीसीटीव्ही फुटेज चेक करणे तो सगळा तपासाचा भाग आहे. ते आत्ताच त्याच्याबद्दल आमच्या आत्ताच सांगणं ते योग्य होणार नाही.
सर, पुणे सर पुणे शहराला विद्याचं माहेरघर म्हणून संपूर्ण राज्यामध्ये ओळखलं जातं आणि या विद्येच्या माहेरघर म्हणलेल्या पुणे शहरामध्ये अनेक तरुण तरुणी जे आहेत ते आपलं भविष्य घेऊन या ठिकाणी येत असतात. परंतु आज पुणे शहराला गुन्हेगारांचा अड्डा देखील म्हणलं जात आहे. सर्वसामान्य नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे नेमकी कशा पद्धतीने अपेक्षा ठेवावी असा प्रश्न निर्माण होतोय त्यावर काय सांगाल?
नाही, ह्या निमित्तानं मी सर्वसामान्य नागरिकांना एवढंच आश्वस्त करू इच्छितो की इथली कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरता जे काही करणं आवश्यक आहे ते सगळं करण्यात येईल. अशा प्रकारच्या गुन्हेगारांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, त्यांना कडक शासन होईल. हे करत असताना प्रसारमाध्यमांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारे ह्या गुन्हेगारांचं उदात्तीकरण करू नये. ह्यासोबतच त्यांचे जे इंस्टाग्रामवरचे फॉलोअर्स आहेत, सपोर्टर्स आहेत, त्यांना पण ट्रॅक करण्याचं काम हे ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सर, याच्यामध्ये वेपन्स काय रिकव्हर झाले का
सध्या याच्यामध्ये आमचे दोन वेपन्स हे रिकव्हर झालेले आहेत.
सर?
ते ते सगळ्या तप-, तपासांती ते क्लिअर होईल ना.
तर आता तुम्ही तो क्रेडिट घेतला सर की तुम्हाला काही इंटेलिजन्स रिपोर्ट होते की बाबा हे असं पद्धतीने होऊ शकतं. तर त्याच वेळी बंधू बंधू आंदेकर आंदेकर यांच्यावर तरी जिल्हा बंदीची नोटीस आहे. ते गेले दीड वर्ष इथंच, एक वर्षभर इथंच आहे. मग त्याला आपण बाहेर काढण्यात पोलीस पोलिसांचं एक फेलियर नाही का सर? त्याला तो इथंच आहे हे सगळ्यांना माहिती आहे, प्लॅन करतो हे पोलिसांना माहिती आहे. म्हणजे आता तुम्ही एकाला भारतीय विद्यापीठमध्ये अटक करता, दुसरीकडे त्याला जिल्हा बंदी असताना दोन वर्षासाठी तो इथंच आहे.
नाही, हे आम्ही वारंवार त्याची घरं पण चेक केलेली आहेत, परंतु तिथे तो आरोपी मिळून आला नाही. ह्या व्यतिरिक्त पण त्याचा सर्च हा पुणे पोलीस कॉन्स्टंटली घेत होते आणि जेव्हा जेव्हा आम्ही चेक केलं तेव्हा तो मिळून आलेला नाही.
तर आज
परंतु ह्या गुन्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्या सगळ्यांना अरेस्ट करण्याचं काम केलेलं आहे.
सर, स्पॉटवरती आरोपी किती होते त्या दिवशी?
सर
स्पॉटवरती आरोपी किती होते?
स्पॉटवर एकूण फायर कर फायर करताना दोन जण होते आणि त्याच्या बाहेर दोन जण बाईकवर होते, असे एकूण चार आरोपी, जी मी नाव सांगितली पहिली, ती चारही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होती.
सर क्राईम ब्रँचचं कुठेतरी सर पुणे क्राईम ब्रँचचं कुठेतरी अपयश आहे वाटतंय का?
तुम्ही म्हणालात की हा ग्रह कलह आहे.
कारण बाकीचे पूर्ण जे आरोपी आहेत तेच याच्यात आहे. एक आठवड्यापूर्वी तो गुन्हा होतो, त्याच्यातले आरोपी जर का तुम्ही अटक केले असते तर हा प्रसंग टळला असता असं वाटतं का?
मी मी जसं मगाशीच म्हटलंय की ह्या जर तरला उत्तर देऊ शकत नाही.
मग सर ते भारतीय विद्यापीठवरचे आरोपी अटकेत का झाले?
अटक काय केली सर?
एक आठवडा होता, त्यांच्यानंतर काय
आम्ही आम्ही
अटक काय केली नव्हती?
झालं नेमकं?
आम्ही त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करतच होतो ना, ही इथं वस्तुस्थितीच आहे.
सर अजून एक सर, पुणे पोलिसांची क्राईम ब्रँच कुठेतरी फेल असताना दिसते. याच्यात एक आरोपी आहे रुपेश बारणे, मागच्या पाच महिन्यापासून तो फरार आहे, तर त्याच्यावर मोका आहे, त्याला देखील पकडण्यात पुणे क्राईम ब्रँच यशस्वी ठरली नाही.
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की ह्या काही गुन्हेगारांचं उदात्तीकरण ज्या प्रकारे नावं घेऊन करण्यात येत आहे, ह्या व्यतिरिक्त आपण हेही बघितलं पाहिजे, आम्ही वारंवार प्रेस नोटमधूनही सा-, सांगितलेलं आहे की गेल्या अडीच ते तीन महिन्यामध्ये मोकामधले एक नाही दोन नाही तर चौवेचाळीस आरोपी हे आम्ही विविध मोकाच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेले आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रांच आहे, त्यामध्ये युनिट्स आहेत आणि पोलीस स्टेशनचा स्टाफ सुद्धा आहे. ह्या सगळ्यांनाच अटक करून आम्ही जे आहे ते लॉकअपमध्ये टाकलंय आणि ही जेवढे पण ह्यामध्ये गुन्हेगारी करणारी लोकं असतील त्या सगळ्यांना कालांतरानं अटक होणारच आहे.
सर, दत्ता काळेला सर दत्ता काळेला भारती विद्यापीठ पोलिसांनी पकडलं होतं, त्यावेळेस आपण सांगताय की गायकवाडच्या परिवाराला थ्रेट होता किंवा त्या त्याच्या इंट्रोगेशन मध्ये याचं नाव कुठं आलं नाही का कोमकर परिवाराचं किंवा याचं कुठे इंटरोगेशन मध्ये समोर आलं नाही का आपल्या?
तर तसं जर तसं आलं नाही म्हणूनच अशा प्रकारची घटना ही होऊ शकली.
सर, त्याला जोडून एक प्रश्न आहे. तुम्ही म्हणालात की हा गृहकलह आहे.
सर, जिल्हा बंदी असताना अनेक आरोपी पुण्यात येत आहेत.
एक मिनिट, एक हा गृहकलह आहे, बहिणीने भावाची सुपारी दिली, हत्या करून हत्या करून आणली, तर तुम्हाला असं वाटलं नाही का पोलिसांना की काही होऊ शकतं, हे सुद्धा यांच्या नात्याची कुठलेही पाळणार नाहीत आणि असं होऊ शकतं आणि त्यांच्या टार्गेटवर हे असू शकतं? पोलीस गाफील राहिले.
नाही नाही, आपण आपण एक गोष्ट लक्षात घ्या की पोलिसांना जे जे करणं शक्य होतं, क्राईम ब्रांच असेल आणि स्थानिक पोलीस असेल, यांनी सर्वतो प्रयत्न परिप्रयत्न केलेले आहेत. इनफॅक्ट हा जो पहिला एकतीस तारखेचा जो काही कट होता तो पोलिसांनीच उघडकीस आणला आणि त्याच्यावरच काम करणं सुरू होतं. सो हे इतकं साधं सरळ सोपं जर असतं की आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर त्याला अटक झाली तर ते तितकं सरळ नव्हतं. म्हणूनच आम्ही त्याच्या प्रयत्नात होतो, त्याचा ते वर्कआउट करत असतानाच ही दुसरी घटना घडलेली आहे.
सर, या निमित्ताने तरी पुणे पोलीस पुण्यातल्या गँगवर समूळ नष्ट करण्यासाठी काही कारवाई करणार आहे?
मी मी आपल्याला परत तेच सांगतोय की ह्याच्यामध्ये कोणाचाही मुलाहिजा बाळगला जाणार नाही, सगळ्यांना अटक होणार, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार, त्यांच्यावरचे गुन्हे लक्षात घेता त्यांच्यावर अधिक कडक कलम ही आम्ही लावणार आहोत आणि यांचे जे काही सपोर्टर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई होईल.
सर, या प्रकरणातले अजून किती आरोपी निष्पन्न व्हायचे बाकी आहेत किंवा किती आरोपी फरार आहेत या कोमकर प्रकरणात?
ह्यामध्ये एकूण तेरा आरोपी आहेत, तेरापैकी आठ आरोपी आम्ही अरेस्ट केलेले आहेत, अजून पाच आरोपी आम्ही अरेस्ट करणार आहे. ह्या व्यतिरिक्त मला या निमित्तानं सगळ्यांना हे आवाहन करायचं आहे की ह्या गँगच्या विरुद्ध जर कोणाच्या काही तक्रारी असतील तर त्यांनी सुद्धा समर्थ खडक ह्या भागामध्ये ह्या पोलीस स्टेशन्सला संपर्क करावा आणि कोणाच्या काही तक्रारी असतील त्यांनी पण आपले एफ आय आर नोंदवावे.
सर, पुणे पोलिसांकडे असं काही रेकॉर्ड आहे की किती गँग सध्या पुण्यात सक्रिय आहेत आणि त्याच्यावर आपण काय काय कारवाई करू?
नाही, पु-, पुण्यामध्ये मोकामध्येच बऱ्याच गँग्स ह्या ऑलरेडी अटकेत आहेत, त्या जेलमध्ये आहेत आणि अशा ज्या ज्या गँग्स ॲक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर आम्ही कारवाई करत राहू.
सर, एक साधा प्रश्न आहे. गुन्हे शाखेला हा कट उघडकीस आणला, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण आपण प्रिव्हेंटिव्ह कारवाई दररोज करतो व ऑल आउट ऑपरेशन सगळे राबवतो. मग समर्थ पोलिसांची काय भूमिका आहे? कारण हे जे आरोपी आहेत ते ऑलमोस्ट आरोपी बंडू आंदेकरच्या घरामध्ये, घराशेजारी राहतात, तिथं राहतात सगळे. या आरोपींना कधी ह्या समर्थ स्थानिक पोलिसांनी चेक केलं का? त्यांच्यावर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन कधी केली? कारण की अल्पवयीन असल्यापासून आरोपी आहेत.
हे जेही आरोपी आहेत त्यांच्यावर समर्थ पोलीस स्टेशन असेल, क्राईम ब्रांच असेल, यांनी वेळोवेळी चेक पण केलं आहे, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनही घेतली आहे आणि त्या प्रेस नोटसोबत गरज पडली तर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची सुद्धा माहिती आम्ही शेअर करू.
नाही आली सर.
ती संध्याकाळी देणार आहे.
आंदेकरचा काय रोल आहे? उघड झालाय का काय?
हे हे तपासांतीच निष्पन्न होईल.
कारण या टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकरने जाहीर गेल्या वर्षी सांगितलं होतं की मी शपथच घेतली असं जाहीरपणे म्हणतात. मग त्यावेळेस आपण हे सगळ्या गोष्टी आता मोटिव्ह काय त्याचं सगळं नेमकं कट कशासाठी रचला हे सगळं काय?
नाही, हे सगळं त्याच्या त्या संबंधित आरोपीच्या इंट्रोगेशन नंतरच ते क्लिअर होईल. हे नाही कर देता हूं मैं. ठीक आहे. नाही, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की गणेश कोमकर हे ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्या मुलाच्या अंत्यविधीसाठी एक्झेम्पशन मिळालं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्यांची विचारपूस करणे किंवा चौकशी करणे हा प्रश्नच गैरलागू आहे, तो प्रश्न उद्भवतच नाही.
त्यावेळेस जेव्हा वनराज आंदेकरांची हत्या झाली, त्यावेळेस त्यांचं बोलणं केलं आणि असं आम्ही करू असं बोललं गेलं होतं. त्यावेळेस कुठं भावनेच्या भरात असं काही बोललं गेलंय का त्यावेळेस?
नाही, मला आता तेव्हा काय बोललो ते ह्याच्याबद्दल कल्पना नाही, परंतु काल जे आहे ते फक्त प्युअरली त्यांना मुलाच्या अंत्यविधीसाठी कोर्टाने परवानगी दिली होती म्हणून त्यांना इथे आण-, आणण्यात आलं होतं आणि त्यांना परत नागपूरला सेंट्रल जेलला पाठवण्यात पण आलेलं आहे.
एक पत्र होतं एक हातामध्ये, पुस्तक आणि सांगेल कशाचं होतं?
नाही, मला त्याच्याबद्दल काही कल्पना नाही. ओके.